शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सुमित शिवाजी सरडे, एक पेरू बागायतदार. आपण ज्या बागेत आज उभा आहे हा माझा टोटल अकरा हजार रोपांचा प्लॉट आहे. हा गेल्या वर्षी जानेवारी दोन हजार पंचवीसला लावलेला आहे. ह्या जानेवारी दोन हजार सव्वीसला याला करेक्ट एक वर्ष झालं आहे. आज माझा या प्लॉटवरती टार्गेट जे आहे ते दोनशे वीस टनाचं आहे आणि ते मला सहज म्हणजे एक शक्य आहे की, कारण आता मला विश्वास बसला आहे माझ्या फोमची संख्या ह्याच्यावरती की हे टार्गेट आपल्याला शक्य झालेलं आहे. पण मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं हे की मी या पेरूला बेसोडच भरलेला नव्हता, ना की शेणखत काही नाही, पण तरीही माझा पेरू हा अत्यंत कमी खर्चात कमी फवारणीमध्ये आलेला आहे आणि चांगली क्वालिटी आलेली आहे. तुम्ही आज पेरूवरती बघा, प्रचंड लोड आहे, पण माझा पेरू कुठं ताणत नाही आहे. पेरूला मी आजपर्यंत निमॅटोडसाठी किंवा पांढरी मुळी वाढण्यासाठी वगैरे औषध दिलं आहे असं झालेलं नाही कधीच, किंवा वॉटर सोल्युबलचं खत वगैरे असं काही दिलेलं नाही. पण माझ्या पेरू तुम्ही हा शेंडा वगैरे बघा, सगळं एकदम ताणात चालू आहे. पूर्णपणे झाडं ही स्ट्रेसमुक्त आहे, तर एकही झाड माझं कुठं तणावात नाही, कुठं त्याचं पान पिवळं नाही, काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं का शेंड्यावरती आता मी आता अजून याचा दुसरा भार पण धरलेला आहे. पहिला भार माझा ऑलरेडी फोममध्ये, तो एक माझा दोन तीन दिवसात चालू होणार आहे. हा दुसरा भार माझा आता आलेला आहे.
आज रोजी करेक्ट एक वर्ष झालेली झाडं ही, आणि ह्या झाडाला तुम्ही लोड बघा मित्रांनो, मी पकडलेला एक झाडाला साठ ते सत्तर साठ ते सत्तर फोम बसवलेला आहे आणि साधारण झाडाला माझं वीस किलोचं अपेक्षित उत्पादन आहे फक्त पहिल्याच बहाराचं. संपूर्ण माझा प्लॉट एकदम निरोगी आहे, स्ट्रेसमध्ये बिलकुल नाही आहे.
तुम्हाला हा माझा पेरूचा प्लॉट कसा वाटला सांगा. आणि माझा प्लॉट जो आहे तो म्हणजे सेंद्रियमध्येच आलेला आहे, त्याला मी केमिकल वगैरे टाळलेलं आहे आणि त्यामुळेच माझा प्लॉट चांगला आहे. परत माझी जमीन सुधारलेली आहे. तुम्हाला माझं हे सगळं व्हिडिओ बघून कसं वाटलं हे मनोगत अवश्य द्या. धन्यवाद मित्रांनो.